पण हे काही एक दोन दिवसात होणार नाही, कारण ही नदी प्रदूषितही एक दोन दिवसात झाली नाही. असंख्य दिवस, असंख्य महिने, असंख्य काळ लोटलेला आहे. तर ही समाजाच्या मध्ये ज्या तेढ निर्माण झाल्या आमच्यासारख्या माणसांकडनंच झालेल्या आहेत, तर तशा बुद्धींपासून समाजातले निष्पाप लोक दूर राहो आणि समाज एकोप्याने राहण्यासाठीचे प्रवृत्तींना जास्तीत जास्त बळ पडेल. ऍक्च्युली असं काही आता माझं नियोजन नाही, कारण मी परत येणारच आहे कुंभमेळ्याच्या दृष्टीने. आज माझा STPचे वगैरे नाशिकचे मीटिंग आहे, तर त्याच्यामुळे पाहणी करायला वेळ मिळाला तर करेन, नाही तर मी स्पेशली फक्त सिंहस्थाच्या आणि कुंभमेळ्याच्या दृष्टीने एक वेगळी चक्कर फक्त आणि फक्त इथे मारेल त्र्यंबकेश्वर.
प्रदूषण मुक्त होत नाही.
पण नदीचं प्रदूषण आपणच करत आहोत, माणसच
हो किरण सर, मोबाईल घ्या थोडं.
तुझा हात वरून खाली आलाय माझ्या डोक्यावर.
प्रदूषण करत आहेत आणि आपल्या संस्था वेगवेगळ्या असतात ज्या माणसांच्याच साठी काम करतात.
ठेव डोक्यावर कॅमेरा.
आपलंच ड्रेनेज ते वाहून येत आहेत आणि ते अनट्रीटेड नदीमध्ये जात आहे. तर नदी पुनर्जीवन जसं नमामी गंगे प्रधानमंत्री मोदीजींनी हातात घेतलंय, तसं नदी पुनर्जीवन करण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे कटिबद्ध आम्ही आहोत. पण हे काही एक दोन दिवसात होणार नाही, कारण ही नदी प्रदूषितही एक दोन दिवसात झाली नाही. असंख्य दिवस, असंख्य महिने, असंख्य काळ लोटलेला आहे. तर तेवढा काळ देऊन एक आमचा प्लॅन आहे की पुढच्या 15 वर्षामध्ये या महाराष्ट्रातल्या म्हणजे टप्प्याटप्प्याने आता आपल्याला दिसेल प्रथम दर्शनी त्याचा उपयोग, पण अगदी मुळातून नदी पुनर्जीवन झालं पाहिजे असा प्लॅन आहे. सुरुवात नक्कीच गोदावरी नदीतून होईल. आता मी काय अतिवचन देणार नाही, पण त्याच्यावरचं मोठं काम आपल्याला दृष्टीला दिसेल असं करण्याचा प्रयत्न.
ताई.
मला याची कल्पना नाही की कोणता विभाग काय करतोय. मी याच्यावर काही टिप्पणी त्यामुळे करू शकणार नाही. आणि मुळामध्ये मी आता ईश्वराच्या दरबारात आहे आणि इथे कुठलाही भेद नाही. तर मला असं वाटतं आपण अशा कुठल्याही ज्याच्यामध्ये काहीतरी खभंग विषय येतो त्या गोष्टींपासून दूर राहून मेन मुद्दा विकासाचा हाती घेऊन काम केलं पाहिजे.
ताई, एक दोन महाराष्ट्रामध्ये घडतात.
त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे ज्यांनी अशा एका गतिबंद अल्पवयीन मुलीवर असा अत्याचार केलेला आहे.
मागची थोडी शांत, मागची थोडी शांत बसा ना.
नक्कीच कडक शिक्षा त्यांना करण्यासाठी गृहमंत्री देवेंद्रजी कठोर पावलं उचलतील. ईश्वरचरणी हीच प्रार्थना करते की समाजाच्या मध्ये ज्या तेढ निर्माण झाल्या आमच्यासारख्या माणसांकडनंच झालेल्या आहेत, तर तशा बुद्धींपासून समाजातले निष्पाप लोक दूर राहो आणि समाज एकोप्याने राहण्यासाठीचे प्रवृत्तींना जास्तीत जास्त बळ पडेल.